जिल्हा वार्षिक योजनेतील नागरी सुविधा विशेष अनुदान योजनेअंतर्गत घनकचरा व्यवस्थापनाकरिता खेड तालुक्यातील भरणे ग्रामपंचायतीला C N G घंटागाडी देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री उदय सामंत, राज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते घंटागाडीच्या चाव्या ग्रामपंचायतीकडे सुपूर्द करण्यात आल्या. सोमवार दिनांक नऊ रोजी ही घंटागाडी ग्रामपंचायतीत आल्यावर शिवसेना उपनेते व दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम व रत्नागिरी जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून गाडीचे लोकार्पण करण्यात आले. जिल्ह्यातील ऐंशी ग्रामपंचायती ग्रामपंचायतींना C N G घंटागाड्यांचे वाटप करण्यात आले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी भरणे ग्रामपंचायत सरपंच संतोष गोवळकर, ग्रामविकास अधिकारी प्रशांत आगरे, भरणे तंटामुक्ती अध्यक्ष मनोहर उर्फ दादा चिले, भरणे ग्रामपंचायत माजी सदस्य दत्ताशेठ बैकर, माजी सदस्य राजेंद्र शिर्के, ग्रामपंचायत सदस्य संतोष नलावडे, ग्रामपंचायत सदस्या सौ ज्योती पड्याळ, युवासेना विभाग प्रमुख प्रणय ननावरे, भिकू शिगवण, आत्माराम भुवड, स्वप्नील बैकर, उमेश जगदाळे, आनंद घुसळकर तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, शिवसैनिक, युवासैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.